Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या घरी गणरायाचे आगमन. माजी नगरसेवक सचिन पाटील यांनी गणेश उत्सवाच्या दिल्या शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील यांच्या घरी 1.5 दिवसांच्या गणरायाचे आगमन झालेले आहे. पाटील यांच्या घरी हजारो भाविकांनी उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक सचिन पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, फलक पाटील, प्रीत पाटील आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम तर मी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमच्या घरी दरवर्षी सालाबादप्रमाणे 1.5 दिवसांकरिता गणरायांचं आगमन होत असतं. तर याही वर्षी गणरायांचं आगमन या ठिकाणी आमच्या घरी झालेलं आहे. खूप आनंदात, उत्साहात आम्ही हा गणरायाचं आगमन, गणेश चतुर्थी हा सण खूप आनंदाने साजरा करतो. या ठिकाणी सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, या ठिकाणी सर्व प्रभागातील नागरिक या ठिकाणी दर्शनाला येतात. त्याचप्रमाणे गणपतीचं आगमन होताच एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी तयार होतं. म्हणून या गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी सर्वांना चांगलं आरोग्य लाभो हीच इच्छा करतो आणि सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.